जय शिवराय मंडळी, आज मी आलो किल्ले तुंगला. सकाळचे 7 वाजले आणि तुम्ही इकडं मागे पाहू शकता हा किल्ले तुंग आणि पवना डॅमचं बॅकवॉटर आहे इथं. चला तर मग जाऊ किल्ले तुंगला. किल्ले तुंगी हा पुण्यापासून 60-70 किलोमीटरवर असणारा किल्ला आहे आणि इथं येण्यासाठी पौडमधून एक राईट घ्यायचा कोळवण रोडला. कोळवणहून आलं की पुढं जवण म्हणून लागेल. जवण गावातून परत लेफ्ट घ्यायचा, त्या रोडने सरळ यायचं. सरळ आल्यानंतर इथे तुम्हाला एक दिसेल बोर्ड दिसेल. तर या बाजूला इकडच्या बाजूला तुंगी किल्ला आहे आणि हा इकडं लोणावळा कोरीगड ह्या साईडला जातो रोड. तर आपल्याला इथून राईट घ्यायचा आहे. जय शिवराय मंडळी, मी आता किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचलोय. इथं पार्किंगसाठी जागा पण आहे, इकडे बघू शकता पार्किंगची सोय आहे. टू व्हीलर फोर व्हीलर लावल्या आणि टू व्हीलरसाठी 20 रुपये, फोर व्हीलरसाठी 50 रुपये आणि बस वगैरे आली तर 100 रुपये पार्किंग आहे. हे इकडं हनुमान मंदिर, जय बजरंगबली. मोठी पार्किंग आहे आणि सुरक्षित पण आहे.
कामाला लागले.
ते गडाचा नकाशा दिलेला आहे. गडावर काय काय पाहता येईल तर महाद्वार, गणेश मंदिर, गणेश टाक, वाड्याचे अवशेष, वेतोजी टाक, बालेकिल्ला, हनुमान मंदिर. आणि हे इकडे जायचं आहे आपल्याला. आणि हा समोर दिसतो हा बालेकिल्ला आहे. एवढा काय कठीण नाही, तासभर लागेल वरती जायला. काम चालू आहे किल्ल्याची. वरती म्हणजे विरगळ आहे तिथं, इथे पाहू शकता तुम्ही विरगळ. आणि हे आहेत वरती जायला पायऱ्या. इकडं पायऱ्यांचं बांधकाम चालू आहे. गडाच्या अर्ध्या वाटेत आल्यावर आपल्याला लागतं हनुमानाचं मंदिर. इथे पाहू शकता तुम्ही हनुमानाचं मंदिर. वरती जाताना लागतात हे अशा पायऱ्या, इथे दोरी पण दिले, व्यवस्थित धरून चढावं लागतं. पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे इकडं. सकाळचं वातावरण आहे आणि गडावर एवढी काही गर्दी नाही जास्त. अर्ध्यापर्यंत आलोय आता. हे अशा तुम्हाला कातळ कोरीव पायऱ्या दिसतील, पण थोड्या आता त्या उद्ध्वस्त झाल्यात.
हे आपल्या इकडे जायचं आहे, पण इकडे एक पाण्याचं टाका आहे, ते पाहून येऊ. इथून सांभाळून जावं लागतं, घसरलं तर खाली पडण्याची खूप शक्यता आहे. काही इथं थांबायला पण जागा नाही. तुम्ही पाहू शकता इथं चार खांबी पाण्याला टाकं, चार खांबी टाके, इथे चार खांबे आहेत. हे पाहू शकता 1 2 3 आणि 4, चार खांबे आहेत, म्हणून याला चार खांबे टाके असे नाव पडले. पाणी पण आहे, पाणी स्वच्छ आहे, पाणी स्वच्छ आहे. तुम्ही एक मिनिट हे पाहू शकता इथं वरती पाण्याची टाकी आहे. हे पहारेकऱ्यांसाठी बसण्याची जागा होती. हे तुम्ही इकडे मागे पाहू शकता, पवना डॅमचं बॅकवॉटर आहे. प्रवेशद्वारा जवळ आलोय, प्रवेशद्वार जवळ दिसतं. हे पाहू शकता तुम्ही प्रवेशद्वार. प्रवेशद्वार दरवाजातून आत आलो ना, ही वाट वरती जाते बालेकिल्ल्याकडे आणि इकडची वाट ही जाते बुरुजाकडे. आपण पहिला बुरुज पाहून येऊ, नंतर वरती जाऊ. तो तिकडे समोर दिसतोय तो बुरुज आहे. बुरुजाकडे जाणारी वाट पण थोडीशी धोकादायक आहे, त्यामुळे सांभाळून जावं लागतं. ते धरण्यासाठी दोरी बांधले, कारण या बाजूला पूर्ण खाली खोल आहे, खोल अशी दरी इकडं आणि या बाजूला धरायला दोरी. जातोय बालेकिल्ल्याकडे. इथून थोडं अवघड आहे जाणं, व्यवस्थित धरून पकडून चढावं लागेल, कारण इथं पायऱ्या पण नाहीत आणि धरायला पण काही नाही, त्यामुळे व्यवस्थित जावं लागेल. हा गडाचा दुसरा दरवाजा आहे, याला जीबी रचनेचे हनुमान द्वार असं म्हणतात. तर इकडे पाहू शकता हा दरवाजा. या ठिकाणी पहारेकऱ्यांसाठी बसण्यासाठी अशा प्रकारे बनवलेलं आहे, दोन्ही बाजूला आहे. पाहू शकता गडावरील श्री गणेश मंदिर. गडाच्या अर्ध्या वर आलं एक गणेश मंदिर आपल्याला लागतं आणि गणेश मंदिराच्या शेजारीच हे असं मोठं पाण्याचं टाकं आणि इकडे कचेरीचे ज्योती दिसत आहेत, कचेरीचे अवशेष, दगडी बांधकाम आहे. इकडे मोठं असं पाणी टाकं पाहू शकता तुम्ही. पाणी थोडस हिरवं झालंय, पिण्यायोग्य तर नाही. इकडे पण काही अवशेष दिसत आहेत दगडाचे. आता आपण सरळ बालेकिल्ल्यावर जाऊ, तिथून पाहू.
एका दिवसात होणारा असा हा ट्रेक आहे आणि पुण्यापासून जवळच आहे. मला काय माहित. हे मित्र पाहू शकता जाऊन आलेत आणि मी चाललोय आता. माझ्यासोबत काय मंडळी काका वगैरे आहेत, चाललेत ते पण. थोडा वेळ बसू इथं, नंतर जाऊ वरती. तर काही सेकंदात बालेकिल्ल्यावर, बालेकिल्ल्याचा शेवटचा पॉईंट. आणि हा अशा प्रकारे आलो बालेकिल्ल्यावर. इकडं मंदिर आहे.
गडावरील तुंगाई देवीचं मंदिर आणि बाजूला असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. आणि हा आपला भगवा ध्वज मानाने फडकतोय. गडाचा बालेकिल्ला आणि बालेकिल्ल्यावरून दिसणारा हा असा सुंदर परिसर. थोडं धुकं असल्यामुळे काही दिसत नाही. आपला राष्ट्रीय ध्वज. जय शिवराय. आता एक किल्ले तुंगीच्या बालेकिल्ल्यावर, आणि बालेकिल्ल्यावरून आपल्याला 4 किल्ले पाहायला मिळतात. कोणते कोणते तुला दाखवतो. हा बघा, हा समोर दिसतोय किल्ले लोहगड, तर त्याच्या बाजूला किल्ले विसापूर, हा इकडे दिसतोय किल्ले तिकोना आणि हा इकडं मागे मोरगिरी. आणि गडाच्या बालेकिल्ल्यावर असणारे हे पाण्याचे टाकं.
याच्यामध्ये पाणी साचत नाही, नैसर्गिकरित्या न भरणारे आहे. या तुंगी किल्ल्याचा उपयोग हा मुख्यतः आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी करायचे. इथून हा बराचसा परिसर दिसतो, म्हणजे किल्ले लोहगड, विसापूर, तिकोना असे भरपूर मोठा परिसर दिसतो इथून. थोडं ढगाळ वातावरण आहे, म्हणजे त्यामुळे आजूबाजूचे काही दिसत नाही जास्त, वातावरण स्वच्छ नाही, थोडं धुकं आहे. चला मित्रांनो, किल्ला फिरून झालाय, परतीचा प्रवास सुरू झाला. तर गड उतरायला लागलोय. 11:15 वाजले. हे इथं काय बघा, पहारेकरींना बसण्यासाठी किल्ला आहे. आणि ते वरती एक पाण्याचं टाक आहे, जे आपल्याला थोडा वेळ गड चढून आल्यावर ना लगेच लागतं इथं. आणि इकडच्या बाजूला 4 खांबी पाण्याचं टाक आहे. सोपा असा गड आहे चढण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही, जास्त मेहनत घ्यावी लागत नाही चढण्यासाठी. आता 12 वाजलेत आणि बरीच लोक गडावर गेलेत. 26 जानेवारी सुट्टी असल्यामुळे भरपूर लोक गडावर आले. आणि तुंग किल्ल्याच्या पायथ्याला पार्किंगची पण अशी भव्य सोय आहे, त्यामुळे तुम्ही बिंदास पार्किंग करू शकता इथं. ते तुम्ही पाहू शकता भव्य असा किल्ले तुंगी हा इकडे दिसतोय तो हा बालेकिल्ला. हा इकडं प्रवेशद्वार आहे इथून, आणि जायला ही इथून अशी वाट आहे, असे फिरून जावं लागतं वरती. असं असं कसा वाटला व्हिडिओ जरूर सांगा.